आज सकाळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्याची भेट झाली परभणीच्या संदर्भातली चर्चा झाली सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मदत देण्यात आलेली आहे ती तत्पुरती आहे त्याच्यात वारखडण्यात यावी आणि एक कोटीची किमान त्यांना भरपाई देण्यात यावी त्यांच्या कुटुंबातल्या एका माणसाला शासनामध्ये नोकरीमध्ये घ्यावं त्याच्याचबरोबर लाठीचार्ज हा पो एस पी किंवा आय जीच्या अधिकाराखाली झालेला नाही तर खालच्या अधिकाऱ्यांनी स्वतःहूनच त्या ठिकाणी केलेला आहे त्याची ज्युडिशियल चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्याचबरोबर ज्या नागरिकांना मारण्यात आलेला आहे हातपाय तुटलेले आहेत बेदम मारण्यात आलेला आहे अशाना पोलिसांच्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार असला पाहिजे आणि ते जर एफ आय आर नोंदवत असतील तर ती एफ आय आर नोंदवल्या गेली पाहिजे ही मागणीसुद्धा मान्य करण्यात आली वस्त्यांमध्ये जाऊन ज्यांची घरं मोडण्यात आलेली आहेत दरवाजे मोडण्यात आलेले आहेत अशांना न असताना शासनाने कॉम्पन्सेशन द्यावं तर ते कॉम्पन्सेशन सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मान्य केले अशी असणारी परिस्थिती आहे यालाच अनुसरून अनेक प्रश्न झाले की ज्याच्यामध्ये आदिवासींचा सुद्धा झाला डायरेक्ट पेमेंट जे होत आहे त्या संदर्भातली